नमस्कार कृषी बांधवांनो, आम्ही डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न कै राजाराम मराठे कृषी महाविद्यालय, फोंडाघाट, तालुका कणकवली, डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग. आम्ही चतुर्थ वर्षातील विद्यार्थिनी ग्रामीण कृषी जागरूकता कृषी औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत राईस नर्सरी सीड बेड कसा तयार करावा याचे प्रात्यक्षिक दाखवणार आहोत.
सीडबेड करायचे दो प्रकार आहेत, फ्लॅट बेड, रेज बेड.
सपाट वाफा तयार करायचे दोन पद्धती आहे, एक ट्रॅक्टरने आणि एक नांगराच्या साहाय्याने. आणि गादी वाफा आता आपण तयार करणार आहोत.
सर्वप्रथम सीडबेडसाठी लागणारी माती ही भुसभुशीत व सुपीक असावी. सीडबेड हा मुख्य शेतापासून जवळ असावा, जेणेकरून उगवलेले रोप मुख्य शेताकडे नेण्यास सोपे जाईल. गादीवाफा तयार करण्यासाठी लागणारे साहित्य: शेणखत, राख, युरिया, बियाणं, टिकाऊ, टेप.
गादीवाफ्याची रुंदी एक मीटर असावी व लांबी आपल्या सोयीनुसार घ्यावी. गादीवाफ्यासाठी निवडलेली जमीन मोकळी व भुसभुशीत करून घ्यावी. गादीवाफ्याच्या कडेची माती लावून बेड उंच करून घ्यावा. गादीवाफ्याची उंची नेहमी पंधरा ते वीस सेंटीमीटर असावी, जेणेकरून जास्त झालेले पाणी गादीवाफ्याच्या पृष्ठभागावरून सहजपणे निघून जाईल.
दोन बेडमधील अंतर तीन ते चाळीस सेंटीमीटर असावे, जेणेकरून रोपांमधील तण काढण्यास व कीड व रोगांचे निरीक्षण करण्यास सोपे जाईल. त्यानंतर बेडवरील मोठे दगड व धसकटे, काड्या बाजूला काढणे, जेणेकरून बिया उगवण्यास अडथळा निर्माण होणार नाही आणि बेड लेवल करून घ्यावा.
बेडवर शेणखत टाकावे. शेणखत हे मातीची सुपीकता आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवते. शेणखत मातीमध्ये चांगल्या प्रकारे मिसळून घ्यावे. बेडवर राख पसरावी. राखेमध्ये जमिनीतील सिलिकाचे प्रमाण वाढते. बेडची वरची माती मोकळी करून घ्यावी, त्यामुळे मातीमध्ये हवा खेळती राहते. अशा प्रकारे आपला गादीवाफा तयार झाला आहे. आता आपण त्याचे फायदे जाणून घेऊयात. ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडतो त्या ठिकाणी गादीवाफा फायदेशीर ठरतो. तसेच बियांची उगवण क्षमता वाढते आणि पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होतो.
अशा प्रकारे आम्ही राईस नर्सरी सीड बेड तयार केले व त्यात ओळी बनवून भाताचे बियाणे पेरले. हे सर्व कार्य करताना आम्हाला शेतकऱ्यांनी सहभाग व सहकार्य केले, त्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थिनी या शेतकऱ्यांचे मनापासून आभारी आहोत. तसेच जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.